नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel वर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज बघणार आहोत आपण बासुंदी, अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी मस्त अशी तयार होणारी बासुंदी. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथं एक लिटर दूध आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला असं हे हलवत राहायचं आहे, कारण दूध खाली लागण्याची शक्यता असते, म्हणजेच करपण्याची. त्याच्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे किंवा तुम्ही थोडा मोठा चमचा पण घेऊ शकता. गॅसची फ्लेम आहे ना ती आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त फास्ट वगैरे ठेवायची नाही. फास्ट केलं तर उतू जाईल आणि आणि करपू पण शकतं. त्याच्यामुळे आपल्याला एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हे प्रोसिजर करायची आहे. आता हे करण्यासाठी थोडासा वेळ तर लागतोच, पण जास्त टेस्टी खायचं म्हटल्यानंतर पेशन्स असणं पण तितकंच गरजेचं आहे, असं माझं मत आहे. बाकी तुमचं मत थोडंफार वेगळं असू शकतं माझ्यापेक्षा. तर हे असं मिक्स करत राहायचं आपल्याला, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही सुरुवातीला. तर हे जे एक लिटर दूध आहे ते पूर्ण आटवून आपल्याला अर्धा लिटरपर्यंत आणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे जे काही साहित्य टाकायचं असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. तर तुम्ही आता बघू शकता आपलं दूध जे आहे ते थोडं कमी कमी होत आलेलं आहे. सुरुवातीलाच मी थोडंसं लेटच दाखवलं होतं तुम्हाला, जेव्हा मी स्टार्ट केला होता व्हिडिओ तेव्हा मी ऑलरेडी दूध गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामुळे थोडासा वेळ तर लागतोच हे करण्यासाठी. जर का तुम्हाला हे संध्याकाळी बनवायचं असेल तर तुम्ही हे दुपार दुपारी करून ठेवू शकता, म्हणजे असं म्हणजे पटकन होईल. आता याच्यामध्ये आपल्याला असं ढवळत राहायचं आणि नंतर याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता तुम्ही तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते टाकू शकता, नसतील नाही टाकले तरीसुद्धा चालते. याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यात साखर आपल्याला ॲड करायची आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा आता माझ्याकडे काय केशर वगैरे नव्हतं आणि आपण काय एवढे मोठे माणसं नाही आहोत की सगळ्याच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतील. आपल्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्याच्यातच करायचं असतं, असं माझं तरी मत असतं. आता तुम्ही बघू शकता मी इथं वेलची पावडर टाकली, कुटून टाकली दोन वेलच्या. आता इथं साखर टाकली आणि दोन ते तीन बदाम होते ते कट करून घेतलेत आणि ते टाकून घेतलेले आहेत. आता सगळेच ड्रायफ्रूट सगळ्यांकडेच असतातच असं नाही आहे किंवा नसतात असं पण नाही मी म्हणू शकत. असतात बऱ्यापैकी, असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालते. आणि आपणच खाणार आहोत, थोडीच आपल्याला घराच्या बाहेर कोणाला नेऊन द्यायचं आहे. त्याच्यामुळे जे आहे त्यात समाधानी मानायचे आणि जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करायचा, असं माझं तरी मत आहे. आता हे असं ढवळत राहायचं आपल्याला, थोडासा टाईम लागतो. आता याच्यात तुम्हाला खूपच लवकर बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून टाकू शकता, म्हणजे थोडंसं लवकर होईल. पण मला काही तसले प्रकार आवडत नाहीत, साधं सिंपल करायचं, म्हणून मी हे ह्याच्यामध्ये कुठलंच काहीच ॲड केलेलं नाही आहे कॉर्नफ्लॉवर वगैरे. आता कॉर्नफ्लॉवर टाकलं ना तर मग काय होतं, खूप लवकर हे बासुंदी आपली तयार होते.
आणि जर का कॉर्नफ्लॉवर वगैरे नाही टाकलं, असं नॉर्मल पद्धतीने साधी सिंपल पद्धत दूध उकळवून आटवून करायचं म्हटल्यावर वेळ लागतोच. नाही नाही म्हणता दोन तास तरी लागलेच असतील असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तेवढा वेळ लागतोच. गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला करावं लागतं. तर आता बघू शकता आपली मस्त अशी बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये रसगुल्लेसुद्धा टाकू शकता, म्हणजे रसमलाई तयार होईल ती. तर आपण साधी सिंपल केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली?